वापर त्यासाठी करता येणार होता, परंतु त्याची कुठलीही मंजुरी तत्कालीन जे कार्यसम्राट सभापती होते त्यांनी घेतली नाही. परिणाम त्या ठिकाणी पेट्रोल पंप होऊ शकत नव्हता. मग आम्ही संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि ती संपूर्ण जागा आम्ही आता बिगर शेती केलेली आहे. आणि बिगर शेती करत असताना जवळपास 15 ते 16 लाख रुपयाचा दंड आपल्याला बाजार समितीला फक्त चुकीच्या पद्धतीने पूर्वीच्या सभापतींनी काम केल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला भरावा लागणार आहे. आणि आज आपण तो दंड भरून ती जागा नियमित करून घेतलेली आहे. आणि आता नियमित केल्यानंतर निश्चितपणे लोणीच्या परिसरात सुद्धा पेट्रोल पंप या ठिकाणी होईल आणि सर्व जे तिथले गाळाधारक आहेत त्यांना सुद्धा कुठल्याही शासकीय कामाला कुठलीही अडचण येणार नाही. आणि त्याचबरोबरीने त्या ठिकाणची जागा लोणीची मी मोजणी केली नाही, तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यांना मोठे हे शेड बांधायला लावले आणि ते शेड सुद्धा आज आपल्या बाजार समितीच्या हद्दीमध्ये नाही, आता बाहेर त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या गायरान हद्दीमध्ये ती आल्यामुळं आज त्या व्यापाऱ्यांचा सुद्धा एवढा मोठ्या प्रमाणातला खर्च त्या ठिकाणी वाया जायची शक्यता निर्माण झालेली आहे. या सगळ्या जुन्या गोष्टींचा अनुभव लक्षात घेऊन तळेघरला आपण ही सगळं व्यापारी संकुल उभं करत असताना नगर रचना विभाग असेल, पणन मंत्रालय असेल किंवा बाजार समितीचे जे काही कायदे कानून आहेत त्या सगळ्यांचं नियमांचं पालन करून या ठिकाणी आपण त्या ठिकाणी व्यापारी संकुल उभं करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून तिथल्या जे व्यापार करण्यासाठी तिथे येणारे सर्व व्यापाऱ्यांना, शेतकरी वर्गाला, ग्राहकांना कुठल्याही अडीअडचणीला सामोरं जायची वेळ भविष्य काळामध्ये येणार नाही, याची सगळ्या दक्षता आपण या निमित्ताने त्या ठिकाणी घेत आहोत. आज बाजार समितीच्या माध्यमातून आपण खर्चात बचत करत असताना बाजार समितीचं वाहन सुद्धा आम्ही कोणी मंडळी त्या ठिकाणी वापरत नाही, स्वतःची वाहन आम्ही सगळेजण वापरतो आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांचा एक एक रुपया कसा वाचवता येईल याकडे आमचं अतिशय कटाक्षाने लक्ष असतं. यापूर्वीच्या काळात बाजार समितीचा कारभार करत असताना मोठ्या प्रमाणात वारेमाप खर्च या ठिकाणी केला गेला. आता मला तुम्हाला जर आकडेवारी सांगायची झाली तर 2021-22 साली जेवढं उत्पन्न झालं त्याच्या 87% खर्च या ठिकाणी पूर्वीच्या सभापतींनी केला, 22-23 ला 66% खर्च केला. आणि मग एवढा मोठ्या प्रमाणात खर्च केल्यानंतर ही संस्था कुठंतरी अडचणीत येण्याची परिस्थिती निर्माण झाली असती, परंतु आम्ही त्याच्यावर पूर्ण त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत, बचत करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे सगळं बचत करून या शेतकऱ्यांची ही बाजार समिती अतिशय सुदृढपणे चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न आमचा आहे. पूर्वीच्या काळामध्ये निविदा प्रक्रिया राबवताना सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं माझ्या निदर्शनास येत आहे, कारण आता माझ्याकडे ती सुद्धा या ठिकाणी यादी आहे, मी तुम्हाला ही आपली पत्रकार परिषद संपल्यानंतर देईलच. जवळपास जेवढी कामं पूर्वीच्या सभापतींच्या काळामध्ये झाली त्यांनी ही सगळी कामं जवळपास तुम्हाला सांगतो 9 कोटी रुपयाची ही सगळी कामं त्यांनी करत असताना 4% अधिकच्या दराने एक टेंडर तर 17% अधिकच्या दराने एक टेंडर 5% 99 पॉईंट, 4% 90 पॉईंट, 4% 85 पॉईंट, 4% 82 अशा पद्धतीने अधिकच्या दराने दिली. आणि ही सगळी निविदा प्रक्रिया राबवताना कधीही 3 पेक्षा जास्त टेंडर प्रक्रियेमध्ये सहभागी घेणाऱ्या निविदाधारकांची संख्या नव्हती. शिवाय याच्यामध्ये सगळेच्या सगळे ठेकेदार हे आंबेगाव तालुक्याच्या बाहेरचे होते. सगळ्या बाहेरच्या ठेकेदारांना या ठिकाणी आणून ही सगळ्या कामं या ठिकाणी करून घेतली गेली आणि मग अधिकच्या दराने दिली. आणि मग याच्यातून जे अधिकचे पैसे बाजार समितीचे खर्च झाले याची जबाबदारी कोणाची आणि जास्तीचे जे पैसे घेतले गेले ते नक्की कुठे गेले याची सुद्धा या ठिकाणी चौकशी होणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना या तालुक्यातील शेतकरी बांधवांचा हा कष्टाचा पैसा यांनी यांच्या हातात अधिकार असताना चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी वापरला आणि त्याचा बाजार समितीला मोठ्या प्रमाणात फटका बसला. त्याच्यातून यांचे स्वतःचे काही आर्थिक लाभ झालेत का याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे आणि याची उत्तरं सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिली पाहिजे. तळेघरच्या संदर्भात सुद्धा काल परवा बोलताना त्यांनी सांगितलं की मी कुदळही मारून देणार नाही, आदिवासी बांधवासाठी मी या ठिकाणी लढाई लढत आहे, परंतु माझ्याकडे हा लोकमतचा पेपर आहे दिनांक 10 मे 2022 रोजीचा. या पेपरमध्ये त्यांनी त्या ठिकाणी भेट दिल्यानंतर आदिवासी भागामध्ये पहिले व्यापारी संकुल उभारणार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी देवदत्त निकमांनी या ठिकाणी घोषणा केली. आणि आज ज्यावेळेस आम्ही ही प्रक्रिया राबवत आहोत तर त्या ठिकाणी ते म्हणत आहेत की आम्ही कुदळ मारून देणार नाही, आदिवासी बांधवांच्या हक्कासाठी लढत आहोत. मला त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्वच्छपणे सांगायचंय का आम्ही जी प्रक्रिया राबवली आहे ही अतिशय पारदर्शक, नियमाला धरून, शासकीय सगळ्या मंजुऱ्या घेऊन या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी व्यापारी संकुल उभारत आहोत. आणि त्यामध्ये जे व्यापारी किंवा जे व्यावसायिक त्या ठिकाणी येणार आहेत त्यातले 90-95% व्यावसायिक हे आदिवासी भागातीलच आहेत आणि हे त्यांच्यासाठीच केलं जात आहे. आणि त्याचबरोबरीने तळेघरच्या सर्व ग्राहकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आठवडे बाजार किंवा तिथं शेतमाल विक्रीचे गोडाऊन.